मित्रांनो, बाजार हा नवीन गुंतवणूकदारासाठी राहिलेला नाही. रोज असं वाटतंय की उद्या तरी बाजार वाढेल. शुक्रवारी जेव्हा पडला होता तेव्हा वाटलं तर सोमवारी बाजार वाढू शकतो, परंतु अपेक्षा जेवढी वाढण्याची होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीमध्ये तो पडत आहे. त्यामुळे नवीन गुंतवणूकदारासाठी बाजार सध्या राहिलेला नाही. कारण जे लोक नवीन आलेले आहेत ते थोडं जरी मायनस झालं तर सेल करतात आणि ह्या सेलिंगमुळेच बाजार जास्त पडत असतो. आणि मागं आपण एक डाटा पाहिला होता, त्याच्यामध्ये ह्या एका वर्षामध्ये नवीन गुंतवणूकदार हे जास्त आलेले आहेत, कदाचित त्याच्यामुळेही बाजार पडत असेल. परंतु कारणं काही असतील, परंतु बाजार हा नवीन गुंतवणूकदारासाठी राहिलेला नाही असं वाटत आहे. आजही बाजार बघू शकता, 824 अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये 1 टक्क्यापेक्षा जास्त. निफ्टी 50 263 अंकांनी पडलेला आहे, निफ्टी बँक 303 अंकांनी पडलेला आहे आणि निफ्टी मिड कॅप 100 2.75%, 2.75% पडला आहे. 1467 अंकाची घसरण आहे निफ्टी मिड कॅप 100मध्ये. म्हणजे मिड कॅप जास्त पडला आहे. त्याचबरोबर स्मॉल कॅपही बघू शकता, निफ्टी स्मॉल कॅप 100 हा 3.84%, जवळपास 4% पडलेला आहे. 651 अंकाची घसरण आहे. म्हणजे आज आपला पोर्टफोलिओ लाले लाल असणार आहे. माझा पोर्टफोलिओ 3.5 टक्क्यापेक्षा जास्त पडलेला आहे. म्हणजे सगळेच माझे जे चार पोर्टफोलिओ आहेत ते चारही पोर्टफोलिओ 3 टक्क्याच्या वरच पडलेले आहेत, 3 आणि 4 टक्क्याच्या मध्ये. तर तुमचे किती टक्क्यामध्ये पडलेले आहेत तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, परंतु घाबरायची गरज नाही. पुढं बघू आपण ह्या व्हिडिओमध्ये. आपण इथं बघू शकता निफ्टी IT सुद्धा 3.36% पडलेला आहे. वर इथं नाव बघू शकता निफ्टी IT, 1463 अंकाची घसरण ITमध्ये सुद्धा आज आपण बघू शकतो. खराब जागतिक संकेत, बाजाराचा मूड खराब झाला आणि सेन्सेक्स आणि निफ्टी 1 टक्क्यापेक्षा जास्त घसरली. सेन्सेक्स आणि निफ्टी 1 टक्क्यापेक्षा जास्त घसरले असतील, परंतु आपला पोर्टफोलिओ जवळपास 4% पडलेला आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये जोरदार विक्री झाली. स्मॉल कॅप निर्देशांक 3.5 टक्क्यापेक्षा जास्त घसरून बंद झाला. BSEचे सर्व क्षेत्र निर्देशांक घसरले, तर IT, metal, pharma निर्देशांक सर्वाधिक घसरलेले आहेत. ऊर्जा, तेल, वायू आणि रियालिटी समभागामध्ये दबाव होता. चार्ट बघूया. निफ्टीचा हा चार्ट, नवीन ट्रेंड लाईन मी ओढलेले आहेत. हा रजिस्टन्स इथे एक होता, हा इथे एक होता, हा इथे एक होता निफ्टीचा हा रजिस्टन्स. अशी जर आपण इथून ट्रेंड लाईन ओढली तर अशी सरळ ट्रेंड लाईन इथं खाली येत होती. परंतु आता हा जो रजिस्टन्स होता इथं, तो रजिस्टन्सची आपण इथं जर डायरेक्ट लाईन ओढली तर ती तर निफ्टीनं ब्रेक केलेला आहे, तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून ही दुसरी ट्रेंड लाईन जी ओढलेली आहे मी, ही तर ती त्याच्याजवळ निफ्टी ट्रेड करत आहे. 22,829वर निफ्टी सध्या ट्रेड करत आहे. 22,750च्या आसपास हा सपोर्ट कदाचित तो घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी जी ट्रेंड लाईन आहे ती जर ओढली तर इथंसुद्धा निफ्टीनं इथं सपोर्ट घेतलेला बघू शकता आणि हा रेजिस्टन्स इथंसुद्धा दोन वेळेस निफ्टीनं ह्या ट्रेंड लाईनला फेस केलेला आपल्याला इथं बघायला मिळतोय. तर तिथपर्यंत जर आला तर ती आहे लेवल 22,500ची आणि त्याच्याही खाली आला तर ही खालची सगळ्यात खालची जी ट्रेंड लाईन आहे ती लेवल आहे 22,000ची. तर आता निफ्टी कुठं येऊन थांबेल हे आपल्याला भविष्यातच कळेल. चार्ट थोडासा मोठा करून दाखवतो. इथं बघू शकता, इथं पाहिले तर अजून थोडीशी घसरण होऊ शकते, म्हणजे 22,829 जो चालू आहे तो 22,750च्या आसपास येऊ शकतो. खाली जर इथं आला तर 22,500 आणि इथं आला तर 22,000च्या आसपास निफ्टी येऊ शकतो. तर तिथपर्यंत निफ्टी येईल की नाही माहीत नाही, कधी वर फिरेल तेही माहीत नाही, परंतु आपण हे बघू शकतो इथं निफ्टीचा पी हा शुक्रवारचा पी आहे, म्हणजे आज जे मार्केट पडलं तर ते ह्याच्यामध्ये अजून ॲड झालेलं नाही, म्हणजे 21.1 जो आहे तो अजून आता कमी झाला असेल, 21 झाला असेल किंवा 20.9 झाला असेल. तर ते आजचं मार्केट पडलं तर ते उद्या अपडेट होईल. हे 24 जानेवारीपर्यंतचं आहे. इथं तुम्ही बघू शकता 24 जानेवारीपर्यंतचा हा पी आहे निफ्टीचा 21 आहे. म्हणजे 21 आहे तर कमी आहे का जास्त कसं कळायचं, तर इथं जर आपण पाहिलं तर इथं 2017पासून मी तुम्हाला दाखवत आहे, 17, 18 प्रत्येक वर्षाचं इथं दाखवत आहे. इथं बघू शकता, इथं जर पाहिलं तर कमीत कमी आपल्याला निफ्टीचा पी 20.29 इथं एक दिसतोय, 20.89 इथं एक दिसतोय, 20.7 इथं एक दिसतोय. म्हणजे आज जवळपास 20.90 किंवा काही इथं झालेला असू शकतो निफ्टीचा पी. आज 21 आहे तर तो 20.90 झाला असेल कदाचित आज जे मार्केट पडलं तर त्याच्यामुळं. म्हणजे एकंदरीत काय की ह्या लेवलमध्ये आता निफ्टी आलेला आहे. आणि वर कुठपर्यंत गेला होता तर वर इथं बघू शकता कोविडमध्ये 40.43पर्यंत वर गेला होता, तर तिथं खूप वर गेला होता. आता जर पाहिलं तर निफ्टी हा लेवलमध्ये आला आहे, कारण त्याच्या खाली निफ्टी इथं ह्या 17पासून जर पाहिलं तर कुठेही आलेला नाही. म्हणजे आता निफ्टी इथून वर फिरू शकतो असा अंदाज बांधायला हरकत नाही. म्हणून मी परवाच्या ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता आपण निफ्टी इतका पडला तितका पडला जे म्हणतो त्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट निश्चित कळते की आता इथून जास्त घसरण होणार नाही, एवढं निश्चित आहे. जी हाय लेवलला जी आपण खरेदी केली त्याच्यापेक्षा जर आता खरेदी केली तर आपलं जास्त नुकसान होणार नाही असं दिसत आहे. निफ्टीसुद्धा आता चांगल्या रेंजमध्ये आलेला आहे. रेडमधून तो आता येलोमध्ये शिरत असलेला इथं तुम्ही बघू शकता. इथं रेड होता, इथंही थोडा थोडा गुलाबी झालेला होता, परंतु आता तो पुन्हा येलोमध्ये आलेला आहे.
पुढं बघूया. इथं बघू शकता FIIची सेलिंग कधीची आहे, 24 जानेवारीची म्हणजे शुक्रवारची. 2758 करोडनं FIIनं सेल केलेला आहे आणि 2402 करोड DIIनं खरेदी केलेला आपण इथं बघू शकतो. तर इथं FIIची सेलिंग मागच्या 30 दिवसामध्ये झालेली आहे 1,81,166 करोडची आणि म्युच्युअल फंडवाल्याने 2364 करोडची खरेदी केलेली आहे. शेवटच्या 2 आठवड्यात म्हणजे मागच्या 2 आठवड्यामध्ये जर पाहिलं तर 1,18,321 करोडची FIIची सेलिंग आहे आणि शेवटच्या आठवड्यात म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये 76,195 करोडची FIIची सेलिंग आपल्याला इथं बघायला मिळते. त्याचबरोबर DIनं सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये सेलच जवळपास केलेला आहे, बाईंग DIनं केलेली नाही. पुढं बघूया. आता इथं FIIनं सेलिंग केली, FIIनं बाईंग केली हे आपल्याला कळतंय किंवा हे डाटा आपल्याला समजेल बी, परंतु FII सध्या कुठं बाय करत आहे व कुठं सेल करत आहे ते जर आपल्याला कळालं तर आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून मी ते तुम्हाला इथं काढलेलं आहे FIIची सेलिंग आणि बाईंग कुठं चालू आहे. तर इथं वर बघू शकता FIIची सेलिंग आणि बाईंगचं आणि कोणत्या सेक्टरमध्ये, सेक्टर वाईज काढलेलं आहे मी, सेक्टरमध्ये किती खरेदी FII करत आहे. तर सगळ्यात जास्त टेक्स्टाईलमध्ये FIIनं 205 कोटीची खरेदी केली टोटलमध्ये बरं का आतापर्यंत. त्याच्यानंतर मीडियामध्ये आहे 177 कोटी, केमिकल्समध्ये 42 कोटीची खरेदी आहे, युटिलिटीजमध्ये 1 कोटीची खरेदी आहे. हे चारच सेक्टरमध्ये FIIनं खरेदी केलेली आहे. बाकी खालचे जे सेक्टर आहेत तुम्ही इथं बघू शकता, सगळे सेक्टर जे आहेत, अजूनही दुसरे आहेत दाखवतो, त्याच्यामध्ये सेलिंग आता चालू झालेली आहे FIIची. आणि इथं बघू शकता 60 करोडची सेलिंग आहे डायव्हर्सिफाईडमध्ये. इथं बघू शकता फॉरेस्ट आणि मटेरियल्समध्ये 80 कोटीची सेलिंग आहे, अदरमध्ये 138 कोटी आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता अजून पुढं सर्व्हिसमध्ये 259 कोटी, टेलिकम्युनिकेशनमध्ये 499 कोटी, रियालिटीमध्ये 608, कन्स्ट्रक्शन आणि मटेरियलमध्ये 793 कोटी विक्री बरं काय. कंझ्युमर आणि ड्युरेबलमध्ये 931 कोटीची विक्री आहे. फास्ट मुव्हिंग आणि कंझ्युमर गुड्स म्हणजे FMCGमध्ये 1134 कोटीची विक्री FIIनं केलेली आहे. त्याचबरोबर ऑइल अँड गॅसमध्ये 1200, हेल्थकेअरमध्ये 1400. इथं बघू शकता कन्स्ट्रक्शनमध्ये 1623 कोटीची विक्री आहे. ऑटोमोबाईल्स आणि ऑटो कॉम्पोनंट्समध्ये 1924 कोटीची विक्री आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे ITमध्ये 1927, मेटल्स आणि मायनिंगमध्ये 1997.
कॅपिटल गुड्समध्ये 2620 कोटीची विक्री आहे. पॉवरमध्ये 3115 कोटीची विक्री आहे. कंझ्युमर सर्व्हिसेसमध्ये 3507 कोटीची विक्री आहे. तर सगळ्यात जास्त विक्री आहे फायनान्शियल सर्व्हिसेस. बँकिंग क्षेत्रामध्ये FIIनं सगळ्यात जास्त विक्री केली. 12,204 कोटीची विक्री FIIनं बँकिंग क्षेत्रामध्ये केलेली, फायनान्शियल क्षेत्रामध्ये केलेली आहे. त्यामुळं हे क्षेत्र आपल्याला पूर्णच डाऊन पाहायला मिळत आहे. आता निफ्टीचा जर PE पाहिला तर निफ्टीचा PE आपण बघू शकता, मीडियन PE जवळ निफ्टी ट्रेड करत असलेला इथं बघू शकतो. ही डॉट डॉट रेषा मीडियन PE आहे आणि निफ्टी जवळपास तिथंच ट्रेड करत आहे. आणि आज बाजार का पडला त्याच्यामध्ये 5 कारणं आहेत, बघू शकता. एक, या 5 कारणामुळे शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 842 अंकांनी घसरला. अवघ्या 2 तासात 8 लाख कोटी रुपये बुडालेले आहेत. म्हणजे आज पोर्टफोलिओ बराच मायनस झालेला आहे. शेअर बाजारात सोमवारी 27 जानेवारीला पुन्हा मोठी घसरण दिसून आली. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स 842 अंकांनी घसरून 75,348 रुपयावर आला. त्याचवेळी निफ्टी सुमारे 265 अंकांनी घसरला आणि 22,826च्या पातळीवर पोहोचला. व्यापक बाजारपेठेतही खळबळ उडाली. BSE mid cap निर्देशांक 3 टक्क्यांनी घसरला तर स्मॉल कॅप निर्देशांक 4 टक्क्यांनी घसरला. शेअर बाजाराच्या तीव्र घसरणीमागे जवळपास 5 कारणे होती. त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे चायनीज स्टार्टअप डीपसेकने खळबळ उडवून दिलेली आहे. तर हे काय आहे डीपसेक तर आपण पुढे बघू त्याला. भारतीय शेअर बाजार सुरू होण्यापूर्वी आज कमजोर जागतिक संकेतामुळे गुंतवणूकदाराचा मूड खवळला होता. डीपसीक या चीनी स्टार्टअपने मोफत आणि मुक्त स्रोत AI model launch करून तंत्रज्ञान जगताला वेड लावले आहे. हे AI model American company open AIच्या chat GPTशी स्पर्धा करेल असे दिसते. त्यामुळे US stock futures आणि बहुतांश आशियाई स्टॉक मार्केटमध्ये घसरण झाली. नॅसडॅक कंपोजिट फ्युचर्स आणि S&P 500 futures अनुक्रमे सुमारे 2 आणि 1% घसरले, जे गुंतवणूकदाराच्या चिंता प्रतिबिंबित करतात. नॅसडॅक कंपोजिट फ्युचर्स जवळपास 2 टक्क्यांनी घसरले तर S&P 500 future 1 टक्क्यांनी घसरले. जपानचा निक्केई 0.3 टक्क्यांनी घसरला. पूर्वीचा नफा मिटवलेला आहे. न्यूझीलंडचा बेंचमार्क निर्देशांक 0.6 टक्क्यांनी घसरला, ज्यामुळे गुंतवणूकदाराच्या चिंता दिसून आल्या. मात्र याउलट चीन आणि हाँगकाँगचा शेअर बाजारात तेजी राहिलेली आहे. आता हे डीपसेक काय आहे? अमेरिकन फ्युचर्स सपाट झाले या डीपसेकमुळे. इथं बघू शकता, ChatGPT versus DeepSeek. Wall Street केवळ 2 महिन्यात तयार झालेल्या चीनच्या डीपसीकमुळे नाराज झालेले आहे.
US futures एनव्हिडियासारख्या AI स्टॉकवर डीपसिकच्या प्रभावामुळे बाजार चिंतेत आहे. 2024मध्ये एनव्हिडियामध्ये 135 टक्क्यांनी वाढ झाली आहे. डीपसिक USमध्ये AI bubble फोडेल की नाही याची वॉल स्ट्रीटला चिंता आहे. वॉल स्ट्रीट यावेळी अमेरिकन फ्युचर्समध्ये मजबूत व्यवसायात घसरण होत आहे. खरे तर चीनच्या AI डीपसिकमुळे अमेरिकन बाजारामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वॉल स्ट्रीट डीपसिकबद्दल का आणि किती काळजीत आहे हे पाहिल्यास नॅसडॅक फ्युचर्स 3 टक्क्याहून अधिक घसरले आहेत. एनव्हिडियासारख्या AI समभागावर डीपसिकचा परिणाम झाल्यामुळे बाजार चिंतेत आहे. 2024मध्ये एनव्हिडिया आणि 135 टक्क्यांनी वाढ झाली आहे. डीपसिक अमेरिकेत अल बबल फोडेल की नाही याची चिंता व भीती वॉल स्ट्रीटला आहे. आता इथं बघू शकता, डीपसिकबद्दल जाणून घेऊया. डीपसिक हे iOS app स्टोअरवर उपलब्ध असलेले विनामूल्य ॲप आहे. ते स्वतःला चॅट GPTला एक विनामूल्य पर्याय म्हणून दाखवत आहे. हे चीनचे स्टार्टअप आहे. मोफत लार्ज लँग्वेज मॉडेल LLM DeepSeek V3चे डिसेंबर अखेरीस अनावरण करण्यात आले. 20 जानेवारी रोजी डीपसिक R1 नावाचे नवीन मॉडेल रिलीज झाले. डीपसिक R1ची थेट स्पर्धा ओपन AIच्या सर्वात प्रगत मॉडेल ओपन AI 01शी आहे. डीपसिकचा दावा आहे की केवळ 2 महिन्यात तयार केले गेले आहे. त्याची किंमत फक्त 55.8 लाख डॉलर आहे. अँथ्रोपिकचे CEO, इथं तुम्ही नाव बघू शकता, हे चिनी नाव आहे. म्हणण्यानुसार हे मॉडेल बनवण्याचा खर्च 100 दशलक्ष डॉलर ते 100 दशलक्ष डॉलर एवढा झालेला आहे. डीपसिक कमी क्षमतेच्या आणि कमी दर्जाच्या चिप्सपासून बनवले आहे, ज्यामुळे त्याची किंमत खूपच कमी झाली आहे. प्रशिक्षण डेटावर प्रक्रिया करण्यासाठी चॅट GPTला 10,000 10,000 एनव्हिडिया GPUची आवश्यकता आहे. त्याचवेळी डीपसिक अभियंत्याच्या मते हे परिणाम केवळ 2000 GPU graphics processing युनिटसह प्राप्त केले जाऊ शकतात. डीपसिकवर मायक्रोसॉफ्टचे CEO म्हणतात की आपण चीनमधील या घडामोडी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि यामुळे बाजारात चिंता निर्माण झाली आणि बाजार आज सगळ्यात जास्त पडला. त्याच्यामध्ये ITलाही जास्त फटका बसलेला आहे. हे झालं डीपसिकबद्दल. दुसरं कारण आहे US डॉलरमध्ये ताकद, म्हणजे USचा डॉलर हा वाढलेला आहे, त्यामुळे सुद्धा आज मार्केट पडलं आहे. आता जास्त मी डिटेलमध्ये घेणार नाही, कारण व्हिडिओ मोठा होईल. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे बजेटपूर्वी नफा बुकिंग आहे.
त्याच्यानंतर चौथं कारण आहे संमिश्र त्रैमासिक निकाल आहेत, त्याच्यामुळे हे बाजार पडला. आणि पाचवं कारण जे आहे विदेशी गुंतवणूकदारातून प्रचंड विक्री. हे पाच कारण आहेत. त्याच्यामध्ये एक डीपसीक हे नवीन ॲप लॉन्च झालेलं आहे, त्याच्यामुळेही बाजार आज जास्त पडलेला आहे. तो डीपसीक माहीत असावं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, ते ॲपची भाषा आहे, आपल्याला तेवढं काही डिटेल कळालं नसेल, परंतु एक नवीन फ्री ॲप चीननं बाजारात आणलेलं आहे, ज्यामुळे अमेरिकेला फटका बसू शकतो, म्हणून आज बाजार पडलेला आहे. आता इपिग्रल ही केमिकल कंपनी आहे, हिचे निकाल आलेले आहेत. बघू शकता निकाल 110% प्रॉफिट वाढलेले नाही, 37% सेल वाढलेले आहेत. त्याच्यानंतर अजून एक आहे सुमिटोमो केमिकल, ही पण केमिकल कंपनी आहे, 15% सेल्स वाढलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 53% वाढलेले आहे. हिचे पण निकाल चांगले पाहायला मिळतात. तुम्हाला इथं मी अपेक्षेचा चार्ट इथं दाखवत आहे, तर अपेक्षेचा चार्ट डिटेल सगळं दाखवणार नाही, म्हणजे सांगणार नाही वाचून, पण तुम्ही जर तुम्हाला लागत असेल तर स्क्रीनशॉट ह्याचा घेऊ शकता. हा एक चार्ट आहे. त्याच्यानंतर अजून हा एक चार्ट आहे, वेगवेगळ्या शेअर कंपन्याचे निकाल ह्याच्यामध्ये ते अपेक्षा त्यांनी दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये अदानी विल्मरसुद्धा इथं तुम्ही बघू शकता, LT food बघू शकता. त्याच्यानंतर हा एक चार्ट आहे, ह्याच्यामध्ये केन्स टेक्नॉलॉजीचे पण निकालाचं, सुमिटोमो केमिकलचे पण आलेलं आहे. तर तुम्ही हे स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण मी डिटेल सांगणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.